नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
कोल्हापूर जिल्ह्यामधील आठ हजार सहाशे एकोणतीस जण भारतीय सैन्य दलात आहेत. त्यापैकी एकवीसशे अकरा हे चंदगड तालुक्यातील आहेत. यामधील बहुतांशी वरिष्ठ पदाधिकारी असून जवानांसह प्रमुख विभागात सेवा बजावत आहेत. आतापर्यंत झालेल्या युद्धासह अन्य मोहिमेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे ऐंशी जण हुतात्मा झालेत. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला. यावर भारतानं हवाई हल्ला करून दहशतवाद्यांचे अड्डे नष्ट करण्यास सुरुवात केली. यानंतर पाकिस्तानकडून भारतावर हल्ले सुरू झाले. भारतानेही पाकिस्तानवर प्रतिहल्ले सुरू केले. युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. देशातील सुट्टीवर गेलेल्या सैनिकांना पुन्हा सैन्य दलात बोलावण्यात आलं. सध्या दोन्ही देशाकडून शस्त्रसंधीचा निर्णय झाला असला तरी तणाव कायम आहे. भारतीय सैन्य दलाच्या या मोहिमेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील जवानांचा देखील समावेश आहे. देशावर कोणतंही संकट आलं तर कोल्हापूरकर या संकटाचा सामना करण्यासाठी नेहमीच अग्रभागी असतात. यापूर्वी झालेले युद्धे असो की महापूर, कोरोना यामधून हे स्पष्ट झालंय. भारतीय सैन्य दलात सुमारे तीनशे सत्तर लाख त्र्याहत्तर हजार तीनशे सैनिक आहेत. यामध्ये तेरा लाख पंचवीस हजार नियमित सैनिक तर अकरा लाख पंचावन्न हजार सैनिक राखीव आहेत. बारा लाख त्र्याण्णव हजार तीनशे निमलष्करी सैनिक आहेत. यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील सैन्य दलात आठ हजार सहाशे एकोणतीस जणांचा समावेश आहे. त्यापैकी चंदगड तालुक्यातील एकवीसशे अकरा आहेत. देशाच्या सुरक्षेसाठी चंदगड तालुक्यातील काही जवान शहीद देखील झालेत. सैन्यात भरती होण्यासाठी आज देखील तालुक्यातील तरुण वर्ग स्वतः तयारी करत असल्याचं पहाटेच्या वेळी गावाबाहेरील रोडवर व शाळेच्या पटांगणावर दिसून येत आहे.